आमदार किसनजी कथोरे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून पुरवणी मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. गृह विभागाच्या पुरवणी मागणी क्रमांक बी वन, बाब क्रमांक एक, पान क्रमांक एक, माझ्या मतदारसंघातील मुरबाड विधानसभा मतदारसंघातील मुरबाड तालुक्यातील तालुका दिवाणी न्यायालयाची इमारत ही शंभर वर्षापूर्वीची जुनी आहे आणि एवढी वाईट जीर्ण झालेली आहे ती की त्या ठिकाणी आम्ही गेल्या दोन हजार पंधरा पासून प्रस्ताव तयार करतो, पण तो प्रस्तावाला अजूनही मान्यता मिळत नाही. पूर्ण त्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. निश्चितपणे ही इमारत होणं गरजेचं आहे. त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा सत्र न्यायालय यांच्याकडून तो प्रस्ताव येणं जो बाकी आहे तो लवकरात लवकर मागून त्याला निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून मागणी करतोय. पुरवणी मागणी क्रमांक दहा, बाब क्रमांक बारा व तेरा, पान क्रमांक दहा अकरा. माझ्या विधानसभा मतदारसंघातील पोलीस स्टेशनची पण परिस्थिती ती आहे. कुळगाव बदलापूर पूर्व आणि पश्चिम ही दोन पोलीस स्टेशन आणि कल्याण टिटवाळा आणि टोकावडा ही मुरबाड आणि कल्याणमध्ये अशी चार पोलीस स्टेशन आहेत. त्यांना इमारती नाहीत चांगल्या, त्यामुळे इमारतींची मागणी आपण सतत करतोय आणि निश्चितपणे त्या इमारती होणं गरजेचं आहे. त्याला कारण आहे बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या, वाढणारा स्टाफ, कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना राहणारा राहणाऱ्यासाठी निवासस्थानं नाहीत. आपल्या माध्यमातून विनंती करतो की ही पोलीस स्टेशन तातडीने मंजूर करून त्या पोलीस स्टेशनला चांगल्या इमारती मिळाव्यात अशी आपल्या माध्यमातून मी मागणी करतोय. महत्त्वाचा विषय म्हणजे माझ्या विधानसभा मतदारसंघात राज्य उत्पादन शुल्क कार्यालय मंजूर झालेले आहे, पण ते भाड्याच्या जागेमध्ये आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, पुरवणी मागणी क्रमांक दोन, बाब क्रमांक बारा तेरा या माध्यमातून आपल्याला विनंती करतोय की उत्पादन शुल्क विभागाचं जे कार्यालय आहे त्याला स्वतःची इमारत व्हावी अशी मी आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो आणि निश्चितपणे याला निधी देऊन आपण लवकरात लवकर त्याची मागणी पूर्ण करावी अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाच्या पुरवणी मागण्यावर पुरवणी मागणी क्रमांक एफ दोन आणि एफ चार, पान क्रमांक तेहतीस आणि पस्तीस, बाब क्रमांक चाळीस, एकेचाळीस व बेचाळीस वर बोलत असताना जमा झालेल्या मुद्रांक शुल्कावरील अधिभार नगर परिषदेना पदा प्रदान करण्याच्या बाबतीत नगर परिषद कुळगाव बदलापूर यांनी मागणी केल्याप्रमाणे जमा झालेला मुद्रांक शुल्कावरून अधिभाराची रक्कम ही आम्हाला तातडीने मिळावी, मी अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
केलं, राईट केलं.
त्याचबरोबर वैशिष्ट्यपूर्णची कामे पूर्ण झालेत पण त्याला निधी नाही आणि त्यामुळं कामं करणाऱ्यांची सतत मागणी असते, पण त्यामुळे त्यांना निधी नसल्यामुळं निधी वितरित होत नाही आणि त्यामुळे नगर परिषदेला हा निधी लवकरात लवकर द्यावं अशा प्रकारचे आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. त्याचप्रमाणे कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये दोन हजार एकोणीस पासून प्रशासक आहे. या प्रशासकाच्या कारकिर्दीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळं त्या ठिकाणी पूर्ण मनमानी चालते आणि कुठल्याही प्रकारचा अधिकारी हे सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी कधीही उपलब्ध होत नाहीत. या माध्यमातून जी कामं होतात त्या कामावर देखरेख करण्यासाठी कोणी चांगल्या प्रकारचे कर्मचारी नाहीत, अधिकारी नाहीत आणि त्यामुळं खूप मोठा भ्रष्टाचार या माध्यमातून होतोय. आपल्या माध्यमातून ही खास बाब म्हणून आपण याची चौकशी करावी आणि नगर परिषदेने केलेल्या कामांच्या बाबतीमध्ये तातडीने चौकशी करावी. निश्चितपणे या मतदारसंघामधल्या नगरपालिकेमध्ये प्रशासकाच्या काळामध्ये मध्ये सगळ्या निधीचे दहा दहा लाखाचे तुकडे करून निधी वेगळ्या पद्धतीने टक्केवारी घेऊनच प्रशासक त्या ठिकाणी कामं करतात आणि त्यामुळं कामाचा दर्जा नाही, कामाचा ठिकाणा नाही. या बाबतीमध्ये नगर परिषदेच्या या कामांची तातडीने आपण चौकशी करावी अशी विनंती करतो. प्रधानमंत्री गौण खनिजच्या अंतर्गत महिलांच्या सक्षमीकरणाकरता कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीतील महिलांना शिलाई मशीन व घरघंटी वाटप करण्यात आले. अडीच कोटी रुपयाच्या या शिलाई मशीन घरघंटी करताना विना निविदा कशा काय काढण्यात आल्या याची कधी म्हणजे चौकशी करणं गरजेचं आहे. प्रधानमंत्री गौण खनिज अंतर्गत भारत सरकारच्या सोळा सप्टेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयातील अटी व शर्तींचा भंग करून ही खरेदी करण्यात आलेली आहे. आपल्या माध्यमातून या चौकशी खरेदीची तातडीने चौकशी करावी. निवड करताना सुद्धा मनमानीप्रमाणे प्रशासकांनी निश्चितपणे वेगळ्या पद्धतीने आर्थिक देवाणघेवाण करून या ठिकाणी सगळ्या घरघंट्यांचं वाटप शिलाई मशीनचं केलेलं आहे. ही सुद्धा आपण चौकशी करावी अशी आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो. या निश्चितपणे नगर विकासच्या माध्यमातून एम एम आर डी एला सुद्धा जो निधी येतोय तो या बदलापूर नगरपालिकेच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये येत नाही, तो निधी सुद्धा उपलब्ध होण्यासाठी आपण एम एम आर डी एला सुद्धा आदेश द्यावेत आणि बदलापूरच्या वाढणाऱ्या शहराला खऱ्या अर्थाने दिलासा द्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो.